C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकोणावीसशे त्र्याण्णव मधील इयत्ता दहावीच्या वर्ग क्लास टू विद्यार्थ्यांचा स्नेहभेट संवाद मेळावा संपन्न. महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये शिकणाऱ्या इयत्ता दहावीच्या वर्गात विद्यार्थ्यांचा बत्तीस वर्षानंतर एकत्र येण्याचा एकमेव योग दिनांक एकतीस मे रोजी शनिवारी असल्याने स्नेह संवाद मेळावा मोठ्या उत्साहात अहमदपूर येथील hotel Krishna function hall, Malegaon Khurd road, Ahmadpur येथे संपन्न झाला आहे. पहिल्यांदा अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन व पुष्पहार घालून जयंती साजरी करण्यात आली व वर्गातील काही वर्गमित्रांचं निधन झाले, त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वर्गातील मित्र मैत्रिणींना मानाचा फेटा बांधून आठवणींना उजाळा देत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वामनराव सूर्यवंशी सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोहकरे सर, किशोर काका सांगवीकर, खंदाडे सर, बालाजी ढगे, बावलगाव येथील सरपंच महिला सौ शिल्पा धनशेटे, बालाजी चावरे, धर्मराज चावरे इत्यादी उपस्थित होते. काय होती झाडी, काय होती वाकडी तिकडी पाऊलवाट, कशी होती महात्मा फुले विद्यालय, वर्गातील वादावादी, शिक्षकांनी मारलेल्या शढ्या, त्यावेळेसच्या आठवणींना उजाळा देत अनेकांनी मनोगत व्यक्त केले. एकोणावीसशे त्र्याण्णव साली इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेतलेले वर्गमित्र मैत्रिणी बत्तीस वर्षानंतर एकत्र येऊन त्या काळातील शिक्षणातील आठवणींना उजाळा देत सत्तेचाळीस वर्ग मित्र मैत्रिणींनी मनोगतातून भावना व्यक्त केल्या. यावेळी विद्यार्थ्यांची ओळख नागनाथराव जाधव व रामदास एकुरके यांनी करून दिली. यावेळी एकोणीसशे त्र्याण्णव साली इयत्ता दहावी वर्गात शिक्षण घेतलेले वर्गमित्र मैत्रिणी असलेले विष्णू चाकुडे, बाबूराव बोराळे पत्रकार, रामदास एकुरके, एकनाथ बिराजदार, धर्मराज चावरे, बालाजी चावरे, चंद्रकांत बिरादार, माधव चावरे, कैलास बरदाळे, वजीर पाशा शेख, धनराज झेंडेवाले, निळकंठ दुवे, अरविंद साळुंखे, अलका विद्यासेवक, उष्मा राजरूपे, परमेश्वर सांगवे, अभंग बाचीफळे, सुवर्णा सांगवीकर, महादेव सोनकाबळे, शरद सोनकाबळे, भागवत राजगुरू, श्याम राजगुरू, माधव सांगवे, संतोष पाटील, बंडू नागराळे, नीलकंठ मद्रेवार, गयाबाई लामतुरे, जना ढवळे, श्यामल चकाटे, संतराम मोती पवळे, दयानंद मोती पवळे, सत्यवान मोती पवळे, श्यामल गुणाले, शिवकांता गुणाले, उषा गुर्ले, संजय कुलकर्णी, प्रमोद पांचाळ, सत्यवान घोरपडे, संतोष कटमकवार, राजकुमार काबळे, शौकत शेख, संतोषी चंदिले, संगीता जाधव, बालाजी वाघमारे असे एकूण एकसष्ट पैकी सत्तेचाळीस मित्र मैत्रिणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वतःच्या स्वखर्चाने बालाजी चावरे व धर्मराज चावरे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रामदास एकुरके सर यांनी केले तर सूत्रसंचलन विष्णू चाकुर्डे सर यांनी केले. आभार जयश्री चावरे यांनी मानले. फोटो ओळ महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात एकोणीसशे त्र्याण्णवच्या दहावी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेह संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. CT India News साठी उपसंपादक बाबूराव बोराळे, लातूर.
अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी हा भव्यदिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. तर.
येऊ गावाकडे ये. गावाकडे येणं ही वडिलांना पसंत नव्हतं. हा पुण्याला गेला, तिकडंच काहीतरी केला पाहिजे. आणि आपण एक असे आहोत की शेणामध्ये जी वळवळणारी अळी असते त्या पद्धतीचा.